शोषित आणि वंचित समूहाला मुख्य प्रवाहात आणण्याच्या अनुषंगाने काल supreme court ने एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. supreme court चे न्यायाधीश BR Gavai आणि न्यायाधीश ऑस्टिन जॉर्ज यांनी एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि हे निरीक्षण नोंदवत असताना त्यांनी म्हटलेलं आहे की समाजाला मोफत राशन आणि पैसा देण्यापेक्षा याच समूहाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत. अशा प्रकारचा मोफत राशन आणि अशा प्रकारचा पैसा देणं हे एक प्रकारे समाजाची क्रयशक्ती नष्ट करण्यासारखं आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. अर्थातच हा जर मोफत पैसा आपण असाच देत राहिलो तर समाजामध्ये काम करण्याची जी प्रवृत्ती आहे हे संपुष्टात येईल. यापेक्षा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे असं या दोन्ही न्यायाधीशांचं म्हणणं आहे. प्रकरण होतं शहरातील बेघर लोकांना निवारा देण्याच्या अनुषंगाचं आणि अशा प्रकारची योजना आता सरकार राबवणार आहे असं देखील म्हटलं जात होतं. परंतु supreme court चं म्हणणं असं आहे की लोकांना मोफत राशन किंवा अशा प्रकारचा पैसा देणं हे योग्य नाही आहे. अर्थातच लाडकी बहीण योजनेसारखी जी योजना आहे अशा प्रकारची जर योजना राबवली गेली तर समाजाला त्याचा कोणताही फायदा होणार नाही. या उलट समाजाची क्रयशक्ती नष्ट होईल आणि त्यामुळे अशा प्रकारे मोफत पैसा देणं योग्य नाही आहे. आणि म्हणूनच supreme court ने असं म्हटलेलं आहे की यापेक्षा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तुम्हाला काही योजना आखता येऊ शकते का याचा विचार केला पाहिजे. तुम्ही जर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं जर बजेट बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की सामाजिक न्याय खात्यासाठी म्हणजे देशाच्या सामाजिक न्यायासाठी, फक्त महाराष्ट्राच्या नाही आहे किंवा एखाद्या राज्याच्या नाही आहे, तर एकूणच देशाच्या सामाजिक न्याय खात्यासाठी 13,611 कोटी रुपयाचं बजेट आहे. तर तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेचं बजेट काढून बघितलं तर हे बजेट आहे 38,000 कोटी रुपये आणि याच्या पुढे जाऊन हे बजेट 45,000 कोटी रुपयापर्यंत जाईल असं देखील म्हटलं जात होतं. अर्थातच सामाजिक न्याय खात्यासाठी म्हणजे एकूण देशाच्या सामाजिक न्याय खात्यासाठी 13,611 कोटी रुपये, तर फक्त महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसाठी 38,000 कोटी रुपये बजेट. अर्थातच हे बजेट केंद्राच्या सामाजिक न्याय खात्याच्या बजेटच्या चौपट बजेट आहे, 4 पटीनं जास्त बजेट आहे, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि असं जर होत असेल तर समाजाला मुख्य प्रवाहात कसं आणता येऊ शकेल हा खरा प्रश्न आहे. मागच्या 75 वर्षापासून आपण या समूहाला, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती समूहाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्नासाठीचं बजेट जे आहे हे फक्त 13,611 कोटी रुपये आहे. तर इकडे लाडक्या बहीण योजनेचं बजेट हे 38,000 कोटी रुपये आहे. म्हणजे याच्यातली तफावत आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की कोणाला खरी गरज आहे. लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या लोकांची नावं समाविष्ट आहेत त्यांच्याकडे घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, शेती आहे, चांगलं उत्पन्न आहे, तरीही त्यांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे पुरवले गेले. परंतु एका दुसऱ्या बाजूला एक कोणाकडे गाडीही नाही, घर नाही, त्यांच्या खाण्याची व्यवस्था नाही, अशा लोकांसाठी फक्त 13,611 कोटी रुपयाचं बजेट आहे. खरं तर केंद्र सरकारनं याच्या उलट करायला पाहिजे होतं की 38,000 कोटी रुपयाचं बजेट हे सामाजिक न्याय खात्याला द्यायला पाहिजे होतं. तर हे जे 13,611 कोटी रुपयाचं बजेट आहे हे बजेट इथे लाडक्या बहीण योजनेसाठी वापरायला हवं होतं. परंतु असं न करता केंद्राने फक्त 13,000 कोटी रुपयाचं बजेट सामाजिक न्याय खात्याला वापरलंय आणि 38,000 कोटी रुपयाचं बजेट महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी वापरलेलं आहे. अर्थातच याच्यामधून लाडक्या बहिणींचा खूप मोठा उद्धार होणार आहे, उत्थान होणार आहे किंवा त्यांचा खूपच मोठा विकास होणार आहे अशातला भाग नाही आहे. हा पैसा फक्त 1,500 रुपये प्रत्येकाच्या घरी जातो आहे. या 1,500 रुपयामध्ये काय विकास होऊ शकतो? या उलट जर हा पैसा सामाजिक न्याय खात्यासाठी वापरला गेला असता तर समाजाचा एक प्रवाह मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी तयार झाला असता, परंतु हे बजेट तशा पद्धतीनं वापरलं गेलेलं नाही. 13,611 कोटी रुपयाचं बजेट देखील दरवर्षी एवढं वापरलं जात नाही. त्यातलं बरंचसं बजेट दुसरीकडे फिरवलं जातं किंवा त्यातलं बरंचसं बजेट हे शिल्लक राहतं आणि ते केंद्र सरकारला परत केलं जातं. परंतु हा जो काही 13,611 कोटी रुपयाचं बजेट आहे याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होणं गरजेचं होतं, परंतु ती होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर मागच्या 10 वर्षामध्ये 13,000 कोटीचा आकडा आणखीनही पार केलेला नाही आहे. एवढाच आकडा मागच्या 10 वर्षापासूनचा आहे. दरवर्षी एवढंच बजेट मंजूर होत आहे आणि याच बजेटवरती समाजाच्या मुख्य प्रवाहाला प्रवाहात आणण्यासाठी, म्हणजे जे काही वंचित प्रवाह आहे त्या प्रवाहाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एवढंच बजेट वापरलं जाते. हालाकी हे बजेट आतापर्यंत 50,000 कोटी रुपयाच्या पुढे जाणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. सरकार सांगते की आमच्याकडे एवढा पैसा नाही, त्याच्यामुळे सामाजिक न्याय खात्याला आम्ही एवढा पैसा देऊ शकत नाही. एकूणच देशाच्या सामाजिक न्याय खात्याचं बजेट 13,000 कोटी आहे आणि इथं लाडक्या बहीण योजनेसाठीचं बजेट हे किती आहे तर ते आहे 38,000 कोटी रुपये. मग समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये या समूहाला आणणं शक्य आहे का? कारण हे एकूणच बजेट हे देशाचं बजेट आहे, एखाद्या राज्याचं बजेट नाही आहे. तर देशाच्या बजेटमध्ये अशा प्रकारचा वापर केला जातो आहे आणि या बजेटमधून या समूहाला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. हे कसं शक्य आहे? कारण इथे जास्तीचं बजेट असणं अपेक्षित होतं. खरं तर अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की यावर्षी हे बजेट 20,000 कोटी रुपयापर्यंत जाणं अपेक्षित होतं, परंतु ते देखील गेलेलं नाही आहे. उलट याच बजेटमधून जवळपास 600 कोटी रुपये कमी करण्यात आलेले आहेत. ही खरं तर खूप निंदनीय गोष्ट आहे की एखाद्या वंचित समूहाला तुम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचं बजेट दिवसेंदिवस वाढणं गरजेचं आहे, परंतु ते या बजेटमध्ये दिवसेंदिवस कमी केली जाते आहे. दुसऱ्या बाजूला हे बजेट लोकांना मोफत रेशन देण्यासाठी वापरलं जात आहे असं म्हटलं जातंय. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच असं म्हटलेलं होतं की आम्ही 80 कोटी लोकांना मोफत रेशन देतो आहे. अर्थातच हा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, म्हणजे दारिद्र्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. 80 कोटी लोकांना मोफत रेशन दिलं जातंय, तर महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 60 लाख महिलांना लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून 1,500 रुपये दिले जात आहेत. अर्थातच हा पैसा शासनाचा आहे आणि शासन अशा प्रकारचा पैसा खर्च करत आहे. यापूर्वी देखील दिल्लीच्या निवडणुकीपूर्वी supreme court ने निवडणूक आयोगाला अशी विचारणा केली होती की निवडणुकीच्या पूर्वी अशा प्रकारच्या योजना येतात, याच्यावरती कुठे ना कुठे बंधन आणणं गरजेचं आहे, परंतु त्याचं देखील उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही आहे. पण अशा प्रकारच्या योजना प्रत्येक निवडणुकीसाठी येतात आणि त्या योजना राबवल्याही जातात.
आणि शासनाची तिजोरी खाली केली जाते, रिकामी केली जाते आणि याचा कुठेही फायदा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी होत नाही. आणि म्हणूनच न्यायाधीश BR Gavai आणि ऑस्टिन जॉर्ज यांनी असं मत नोंदवलेलं आहे की अशा प्रकारच्या मोफत योजना आहेत, या योजना बंद केल्या पाहिजे आणि या वंचित आणि शोषित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एखादी नवी योजना आणली पाहिजे आणि हा पैसा त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वापरला गेला पाहिजे. परंतु सरकारकडे अशा कोणत्याही प्रकारची योजना आपल्याला पाहायला मिळत नाही. उलट अशा मोफत योजना आणून सरकार या राष्ट्राची क्रयशक्ती नष्ट करत आहे की काय, असा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजनेसारख्या योजनेवरती 38,000 कोटी रुपयाचा खर्च करण्यापेक्षा याच पैशामधून ज्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी नोकरीला नाही अशा कुटुंबातल्या एका व्यक्तीला नोकरी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबाला शेती नाही त्या कुटुंबाला दादासाहेब गायकवाड योजनेच्या माध्यमातून शेतीचं वाटप करणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर जे भूमिहीन लोक आहेत किंवा शेतमजूर लोक आहेत त्यांच्या उत्थानासाठी देखील किंवा त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी, शिक्षणासाठी देखील हा पैसा खर्च करणं गरजेचं आहे. परंतु असं न करता हा पैसा अशा योजनावरती वापरला जातो आणि याच्यामुळे काय होतं तर ज्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपल्याला या पैसा खर्च करणं गरजेचं आहे त्या समाजासाठी हा पैसा खर्च केला जात नाही आणि म्हणून हा समाज अजूनही प्रवाहाच्या बाहेर आहे. आणि म्हणूनच या दोन्ही न्यायाधीशांचं म्हणणं असं आहे की हा पैसा अशा प्रकारे वाटप न करता जो समाज वंचित आहे, शोषित आहे किंवा प्रवाहाच्या बाहेर आहे त्या समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा पैसा खर्च केला गेला पाहिजे. आपल्याला नेमकं supreme court च्या या मताविषयी काय वाटतं की हा पैसा समाजाच्या उत्थानासाठी आणि शोषित वंचित समाजाच्या कल्याणासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी वापरला गेला पाहिजे का, किंवा हा पैसा अशाच प्रकारे लाडक्या बहीण योजनेसाठी वापरला पाहिजे? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.